पाटलांनी जानेवारी रोजी मुंबई येथे उपोषण करणार असे जाहीर केले आणि आता ओबीसी नेते तारखेपासून मुंबईमध्येच आंदोलन करणार असं म्हणतायेत पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी नेते काय म्हणाले पण ते ऐकू या राज्यामध्ये मराठा समाजाने कधी नव्हे ते एक मोठं आंदोलन जे आहे प्रचंड मोठं आंदोलन जे आहे या महाराष्ट्रामध्ये मराठा मा, समाजाला ओबीसीतून दाखले देऊन कुंबी समाजाचे सरकार दाखले देऊन ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करावा या मागणीसाठी प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी उभा केलेले आहे मोठमोठ्या ला लाखांच्या बोट सभा सुद्धा या ठिकाणी होत आहे आणि महाराष्ट्र सरकारवरती त्यांनी प्रचंड मोठं दडपण जे आहे ते या ठिकाणी ने निर्माण केलेलं आहे आणि एकीकडे महाराष्ट्र सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी शब्द दिले आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही अशा प्रकारचा शब्द आम्हाला शिंदे सरकार त्यामध्ये फडणवीस साहेब असतील आदी दादा असतील सगळ्या पक्षांचे नेत्यांनी ने आम्हाला ने आश्वासित केलेला आहे पण तरी सुद्धा दुसरीकडे मराठा समाजाचे नेते आता आम्हाला चोपन्न लाख नोंदी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि रक्तनात्याच्या नियमाप्रमाणे त्यांनाही त्याचा लाभ मिळण्याप्रमाणे जवळपास दोन कोटी समाजाला जवळपास या सवलती मिळतील अशा प्रकारच्या उल्गणा ज्या आहेत ते मराठा समाजाचे नेते जाहीरपणे माध्यमांच्या माध्यमातून करत आहेत आणि त्याच्यामुळे हा दोन ते अडीच कोटी असलेला समाज जो आहे तो जर या ओबीसी मध्ये आला तर ओबीसीच्या आरक्षणाचे तीन तेला राहिल्याशिवाय वाढणार नाही हा गरीब समाज जो आहे त्याचं जे हक्काचं आरक्षण जे आहे ते हिसकावून घेतल्याशिवाय हा समाज झाला नाही अशी अशा प्रकारची भावना जी आहे ती समस्त महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये झालेली आहे नुकतंच आता दरांगेली महाराष्ट्र शासनाला आव्हान दिलेलं आहे की कुठल्या पैसे आम्ही तीन कोटी मराठा समाज जो आहे तो वीस तारखेला मुंबईमध्ये या ठिकाणी आमरण उपोषण करून तीन कोटी समाज या ठिकाणी येणार आहे आणि जोपर्यंत मराठा समाज ओबीसी मध्ये जोपर्यंत दाखले संपूर्ण मिळत नाहीत तोपर्यंत ते आंदोलन जे आहे ते मागे घेणार नाहीये आणि संपूर्ण मुंबईची जी अर्थव्यवस्था जी आहे संपूर्ण व्यवस्था जी आहे कायदेसृष्टी जी आहे त्या ठिकाणी भोजवारा उडवायचा जो आहे त्या तोही इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे इतकं मोठं दडपण जे आहे ते या सरकारवरती त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळं यापूर्वी सुद्धा सरकारने रात्री बेराती जी आर काढून शिंदे समिती नेमून अशा प्रकारे त्यांच्या दडपणाला भरी पडलेली आम्ही या ठिकाणी झालेलं आहे पाहिलेलं आहे आणि घडलेलं सुद्धा आहे आणि अशी त्याची पुण्यात पुन्हा सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि म्हणून ओबीसी समाज हे सगळं फक्त स्वस्त बसून शांतपणे पाहत बसणार नाहीये कारण ओबीसी समाज सुद्धा आता जागा झालेला आहे त्याला त्यांच्या हक्काची हे झालेली आहे हे गरीब समाजाचं आरक्षण आहे मराठा समाज, समाज प्रस्थापित आहे धन धनदांडगे सत्ताधीश आहेत सगळ्या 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 त्यांच्याकडे यंत्रणा उपलब्ध आहेत म्हणून अशा परिस्थितीमध्ये सरकारने त्यांच्या त्यांच्या दबावाला जर झुकलं तर मग ओबीसी समाजामध्ये काय पर्याय आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाने आता असा निर्णय केलेला आहे की जर मराठा समाजाचं पुन्हा एक मोठं आंदोलन वीस तारखेला या महाराष्ट्रात चालू होणार असेल तर त्याच दिवशी त्याच वेळी या संबंध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखांच्या संख्येने जे आहे त्या ठिकाणी ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा कुपोषण सत्याग्रह जे काय आंदोलन जे काय आयुध दिलेले आहेत आम्हाला घटनेमध्ये ते सगळ्यांचा वापर करून शांततेच्या मार्गानं ओबीसीचं सुद्धा आंदोलन जे आहे ते वीस तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं या सरकारनं पाहायला मिळेल हे आमचं आंदोलन जे आहे हे आमचं आंदोलन सरकारच्या विरोधात आहे हा हे आंदोलन आमचं कुठल्या समाजाच्या विरोधात नाहीये आमचं म्हणणं एवढंच आहे की हा आमचा तेली माळी साळीकोटी गरीब हा गरीब धनगर होणार हा गावकुसा बाहेरचा हा गरीब समाज आहे यांच्या वंधावी समाजाचे ऊसतोड कामगार आहे यांच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे बाधा येता कामा नये त्यांचा हिसकाव घेऊ नये हीच आमची काही भूमिका आहे वास्तविकता मराठा आरक्षणाला कधीच आम्ही विरोध केला नाही कुठल्याच समाजाने विरोध केलेला नाहीये जे काय पन्नास टक्क्याच्या वर तर ओपन कॅटेगरीतलं जे आहे जे देवेंद्र फडणवीस सरकारने देऊ केलं होतं जे, जे राणे कमिटीने देऊ केलं होतं ते त्यांना द्यायसाठी आमचं आधी आधी म्हणा नाहीये त्याचप्रमाणे आज मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण मिळत आहे का तर ते मिळत आहेत आता कुठलं मिळत आहे त्यांना तर ईडब्ल्यू च आरक्षण त्यांना आज मिळत आहे त्या ठिकाणी दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के आरक्षण जे आहे ते एकट्या मराठा समाजाने घेतलेलं आहे हे रेकॉर्ड जे आहे मंत्र्यांनीच जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळे ईडब्ल्यूचं आरक्षण जे आहे ते जर कमी पडत असेल तर ते वाढवून घेण्यासाठी जे काय प्रक्रिया असेल ती मराठा समाजाने करायला आमचं काही म्हणणं नाही सरकारनं ती प्रक्रिया पूर्ण करावी त्या ठिकाणी केंद्रात तुमचं राज्य आहे आणि घटना दुरुस्ती करून झालेलं घटनात्मक आरक्षण ते आहे आणि अशा प्रकारे ते आरक्षण मिळत आहे आता सरकार म्हणत आहे की जे आता क्युरिटी पिटिशन जे आहे प्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून तेही आरक्षण जे आहे मिळवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे म्हणजे जे काही सुप्रीम कोर्टात जे आरक्षण गेलेलं आहे ते परत मिळवण्याचं जे आहे तो शब्द शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी शिवरायांची शपथ घेऊन त्या ठिकाणी मराठा समाज दिलेला आहे परंतु त्या शपथेला मराठा समाजानं वाटाचे अक्षर लावले कारण त्यांची मागणी ठामच आहे हो की आम्हाला आम्हाला कुठल्याही पैसे कुणबी दाखले देऊन सरसकट मराठा समाजाला या ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं हीच एक मागणी ते लावून धरलेली ला आहे ते जे प्रिव्हिटिव्ह पिटिशन आहे बाकी सगळे त्यांची शपथ आहे सरकारचे बाकीचे प्रयत्न आहेत याला ते मुलीच मान्यता दिलेली आम्हाला दिसत नाही आता हे जे आंदोलन जे आहे वीस तारखेपासून हे जसं इतर तिघे तसं मुंबईमध्ये सुद्धा ह्या ओबीसीचं आंदोलन सुरू होणार आहे तर मराठा समाजाला आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये परवानगी या सरकारने दिली तर मात्र आम्हाला ओबीसी नाही अशा प्रकारची परवानगी या सरकारला द्यावीच लागेल कारण मराठाला परवानगी द्यायची की ओबीसीला असं होणार नाहीये मराठा समाज या ठिकाणी या आंदोलनासाठी दहा लाख गाड्या घेऊन येणार आहे असं असं ज्यावेपणे माध्यमांच्या सांगितलं गेलेलं आहे वास्तविक दहा लाख गाड्या जे आहेत एवढा श्रीमंत जो आहे तो ओबीसी समाज नाही आहे आमच्याकडे दहा लाख वगैरे गाड्या असं काही नाही एवढी श्रीमंती आम्हाला अजून यायची आहे दहा लाख गाड्यांचं निदान पेट्रोल डिझेल म्हणलं तर ते शंभर कोटीच्या आसपास जात आहे इतक्या कोट्यावधींचा खर्च करणे इतकी श्रीमंती जी आहे ती आमच्या ओबीसी मध्ये आलेली नाहीये काय आणि म्हणून आमच्याकडे जे जे काय वाहन साधन आहे आमचं बेलदार समाज आहे आमच्याकडे गाडव आहे त्या गाडवाला बसून गाडवं घेऊन आमचे आमचे बेल्लार मंडळी या ठिकाणी येऊ शकतील शेतकरी आहेत आमच्या बैलगाड्या घेऊन येऊ शकतील आमच्याकडे वाढ काही पायी धिंड्या करून पायी धिंड्या करून सुद्धा आमचे ओबीसी मंडळी जे आहेत ते मुंबईकडे येऊ शकतील आणि त्यामुळं मुंबईमध्ये जे आहे मुंबईमध्ये स्वतः मुंबई प्रत्यक्षात मुंबईमध्ये आगरी कोळी कुणबी भंडारी धनगर वंजारी हे सगळे हमाली करण्यासाठी कामगार मंडळी आलेले आहेत बंजारा कंपनी आहेत झोपडपट्ट्यामध्ये पन्नास टक्के भटके उमुक्त आहेत त्यामुळं पाच पन्नास लाख जे आहे ओबीसी बांधव जे ते मुंबईमध्ये राहत आहेत त्यामुळे जर हे आंदोलन मुंबईमध्ये जर ओबीसीने चालू केलं तर मुंबईची काय अवस्था होईल याची कल्पना न केलेली बरे आहे म्हणून माझी विनंती आहे सरकारला की आपण आमच्या ज्या मागण्या आहेत हे आंदोलन आमच्या मागण्या काय आहेत आमच्या कुठल्याही परिस्थितीत जे काय कुणबी दाखले दिलेले आहेत कुणबी दाखले जे आहेत ते रद्द करण्यात यावेत उडमी म्हणून मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये ही आमची मागणी आहे एकही दाखला आम्हाला मान्य नाही शिंदे समितीने जे काय त्यांनी त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत बोगस आहेत सगळ्या खाडाखोड केलेल्या आहेत आणि दमदट्या करून अधिकाऱ्यानं दमदाट्या करून त्या सगळ्या नोंदी केलेल्या आहेत त्यामुळे त्याची त्या चौकशी सुद्धा केली गेली के पाहिजे अशी सुद्धा मागणी आमची आहे त्यामुळं हा जो विषय जो आहे कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसी मध्ये समावेश करायचा हा विषय आम्हाला मुळीच मान्य नाही मराठा समाज हा सामाजिक दृष्ट्या मागासलेला नाही हे अनेक आयोगाने सिद्ध केलेला आहे अनेक आयोगाने सिद्ध केलेला आहे आता हा जो गायकवाड कमिशन जे आहे त्यांनी जे आकडेवारी जी केली सादर केली होती ती सुप्रीम कोर्टानं साफ फेटाळलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाज हा मागासला नाही त्याचप्रमाणे गायकवाड कमिशनमध्ये कुणबी मराठा मराठा समाज हा कुणबी आहे कुणबी आहे म्हणून तो ओबीसी आहे हे सुद्धा म्हणणं जे आहे हे सुद्धा म्हणणं सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेला आहे आणि त्यामुळं हा जो पुन्हा जो हा जो प्रयोग सुरू आहे की कुठल्याही पैसे मराठा समाजाला पुन्हा मागासवर्गीय करायचं आणि पुन्हा सर्वेक्षण करायचं हा जो प्रकार जो सुरू आहे हा आम्हाला मान्य नाही आहे आणि एकदाच हा विषय संपलेला विषय आहे आणि कोर्टाच्या आदेशानुसार संपलेला विषय आहे तो तुम्ही पुन्हा सुरू करणार असाल तर आम्हाला त्या संपूर्ण प्रक्रियेला जे आहे आम्हाला कोर्टात आव्हान दिल्याशिवाय आम्हाला दुसरा मार्ग आमच्याकडे नाही आमच्या अनुवादी मागणी ती सुद्धा आहे की शिंदे समिती बरखास्त करा तिला स्थगिती द्या मागासवर्गीय आयोग जो आहे तो मागासवर्गीय आयोग जो आहे तो या ठिकाणी हायजॅक केलेला आहे त्या ठिकाणी ओबीसीचे अध्यक्ष होते त्याला त्याला काढण्यात आले त्यांना त्याचप्रमाणे ओबीसीचे सदस्य होते त्या मागासवर्गीय आयोगावरती त्यांनाही हकालपट्टी करण्यात आलेली आहे त्यामुळं हा हा सगळा प्रकार जो आहे हा भयानक प्रकार आहे यापूर्वी असं महाराष्ट्राने घडलं नाही की एखादा आयोगच हायजॅक करायचा एखाद्या समाजाला आरक्षण देण्यासाठी त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी संपूर्ण आयोगच मराठा करून टाकायचा म्हणजे ह्या आयोगाचं मराठाकरण हे जे करण्यात आलेलं आहे ह्याला आमचा साफ विरोध आहे त्या नियुक्त्या केल्या के गेलेल्या आहेत आता सुनील शुकेजी जे आहेत त्यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून केलेल्या आहेत त्या सगळ्यांना त्या बाहेर काढून त्या ठिकाणी ज्या नियुक्त्या केल्या गेल्या त्या सगळ्या मराठा समाज नियुक्त्या केल्या गेल्या आणि अशा तऱ्हेने मराठा समाजाच्या सदस्यांच्याकडून मला पुन्हा मराठा समाजाचा अहवाल घ्यायचा की मराठा समाज पुन्हा मागासलेला आहे हा प्रकार जो आहे निंदनीय आहे आणि ह्याला आम्ही कुठल्याही प्रयत्नशील कोर्टामध्ये आव्हान देणार आहे आयोगाची मुदत सहा महिने संपायला असताना नवीन नियुक्त्या करायचं नाही असा आयोगाचा कायदा सांगतोय आणि त्यामुळे ह्या नियुक्त्या सुद्धा बेकायदेशीर आहेत आणि म्हणून अशा आयोगाच्या अहवाल फिक्सिंग करून घ्यायचा हे आम्हाला मुळीच मान्य नाही त्याला आम्ही कुठल्याही पैसे आम्ही चॅलेंज करणार आहोत याची सरकारने गंभीरपणे नोंद घ्यावी आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की आमची जात एनिहाय जनगणना जी आहे ही जाते जनगणना सरकार का करत नाहीये आम्हाला कळत नाही पाचशे पाचशे कोटी मध्ये बिहारने जात जनगणना पूर्ण केली ना आता फक्त मराठा समाजाचा वीस दिवसात अहवाल घेण्यासाठी तीनशे साठ कोटी सरकारने दिले आणि मराठाचे ह्या संपूर्ण मराठा सहित सगळ्या समाज जातनिहाय जनगणना करायला पाचशे कोटीची अवस्था आहे हे पैसे सरकारकडे नाही सरकार का निर्णय घेत नाहीये म्हणून जोपर्यंत आता हा जात जातनिहाय जनगणण्याचा निर्णय सरकार करत नाही तोपर्यंत ओबीसींच आंदोलन जे आहे ते पुढे थांबणार नाही काही वाटेल, थे, वाटेल थे ते वाटेल ते झालं तर आंदोलन आता थांबणार नाही सरकारनं निर्णय घ्यावा जा जात जातनिहाय जनगणनाचा निर्णय करत नाही तो पण आंदोलन संपणार नाही आता दुसरा विषय असा आहे की ज्या काही निधी जो आहे तुम्ही मराठा समान दिलेला आहे अठरा एकोणीस हजार कोटीचा निधी जो आहे तो तुम्ही दिलेला आहे सत्तर हजार मराठा समाजाला तुम्ही पंधरा पंधरा लाख बिन बिनव्याधी दिलेला आहे तुम्ही आम्हाला का देत नाही ओबीसी का देत नाहीये भटके मृतांना का देत नाहीये बारामृद्ध का देत नाहीये हा आमचा प्रश्न आहे त्यामुळं हे आमचं आंदोलन जे आहे हा निधी जो आहे हा निधी सुद्धा जेवढा तुम्ही मराठा समाज दिलेला आहे तेवढा निधी जो आहे निदान तेवढा तरी निधी जो आहे तो आम्हाला दिल्याशिवाय आमचं आंदोलन आता संपणार थांबणार नाही काही झालं तरी आता सरकारला म्हणजे आमच्या सुद्धा त्यांच्या तर सरकारला आमच्याकडून सुद्धा आता सुट्टी नाहीये त्यामुळे सरकारनं ना आता निर्णय घेणं भाग आहे आमच्याशी मिटिंग केलं आम्हाला आश्वासित केलंय आम्ही त्यांचा आभार मानलेला आहे